मी Vishakha Limbe, business development officer, Biofactor. आज आपण आलो आहोत कोरेगाव तालुक्यातील सर्कलवाडी या ठिकाणी महालक्ष्मी कृषी सेवा केंद्र सर्कलवाडी व बायोफॅक्टर या कंपनीचे प्रमुख विक्रेता सुशांत महांगडे यांच्या भेटीसाठी. तर यांनी गेल्या दोन वर्षापासून बायोफॅक्टर या कंपनीच्या उत्पादनांची विक्री करून त्यांना कशा पद्धतीचे रिझल्ट आले किंवा त्यांना कशा पद्धतीचे शेतकऱ्यांचे रिस्पॉन्सेस येत आहेत हे आज आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
अ, तर सुरुवातीला सर तुम्ही आपल्या शेतकरी बांधवांना तुमची ओळख करून द्या.
नमस्कार. माझं नाव सुशांत विनायक महांगडे. मी राहणार सर्कलवाडी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. माझं अ, महालक्ष्मी कृषी सेवा केंद्र सर्कलवाडी या नावे अ, दुकान अ, सर्कलवाडीमध्ये आहे आणि दुसरी शाखा माझी अ, जोशवीरला महालक्ष्मी ॲग्रो म्हणून आहे.
ओके. अ, तुम्ही किती वर्षापासून सर बायोफॅक्टर कंपनीची उत्पादनांची विक्री करताय आणि अ, तुम्हाला बायोफॅक्टर कंपनीच्या उत्पादनांविषयी तुम्ही काय सांगाल आपल्या शेतकरी बांधवांना?
मी गेले दोन वर्ष झालं बायोफॅक्टर कंपनी बायोफॅक्टरचे खत, औषध वगैरे विकत असतोय आणि शेतकऱ्यांना सांगायचं म्हटलं तर बायोफॅक्टरचे आम्हाला रिझल्ट खूप चांगले आलेले आहेत. सुरुवातीच्या काळामध्ये आम्ही बायोफॅक्टर ही बायोलॉजिकल कंपनी असल्यामुळे सुरुवातीच्या काळात आम्ही अ, त्याचे अ, सलग प्रोडक्ट घेण्या अगोदर तीन महिने डेमो अगोदर घेतलेले आहेत की जेणेकरून अ, मला पहिल्यांदा कॉन्फिडन्स आला पाहिजे. या हिशोबाने मी त्यांचे अ, टोमॅटो असू द्या, मिरची असू द्या आणि स्ट्रॉबेरी असू द्या, या अशा विविध पिकांवर त्यांचे मी पहिल्यांदा डेमो घेतले आळवणीद्वारे, स्प्रेद्वारे आणि त्याच्यानंतर मला कॉन्फिडन्स आल्यानंतर मी अ, ती औषधे विक विक्रीसाठी माझ्या औषध अ, दुकानामध्ये ठेवली आणि त्याच्यानंतर मी त्याचा सेल चांगल्या प्रकारे चालू चालू केला आणि च- तो चांगल्या प्रकारेच झाला, कारण त्याच्यानंतर जसं मी शेतकऱ्यांना कन्व्हिन्स केलं ह्या प्रोडक्टबद्दल, जे बायोलॉजिकल प्रोडक्ट आहेत आणि आज जी अ, काळाची गरज आहे की लोकांनी अ, सेंद्रिय शेतीकडे वळलं पाहिजे, बायोलॉजिकल शेतीकडे वळलं पाहिजे, अ, यानुसार मी अ, त्यांना अ, ते प्रोडक्ट्स सजेस्ट केले आणि त्यांनी ते ॲग्री करून वापरायला सुरुवात केली आणि जसं एक शेतकऱ्याने दुसऱ्या शेतकऱ्याला, दुसऱ्या शेतकऱ्याने तिसऱ्या शेतकऱ्याला असं सांगत सांगत आता बऱ्यापैकी अ, चांगल्या पद्धतीनं प्रोडक्ट वापरले जातात.
ओके. आणि स्ट्रॉबेरी पिकामध्ये प्रामुख्याने तुमचं या ठिकाणी काम आहे, तर स्ट्रॉबेरीमध्ये तुम्ही अ, कुठले प्रोडक्टचं रिकमेंडेशन कशा पद्धतीनं करतायत?
हा, इथं मेन क्रॉप म्हणजे पकडलं सर्कलवाडी असू द्या किंवा जोशीच्या काउंटरला येणारे, वरून येणारे भिलारचे लोक, महाबळेश्वरचे लोक किंवा उजरडे एरियामध्ये येऊन अ, जी प्लांट तुमच्या नर्सरी प्लांटचं प्रोडक्शन करतात लोक, त्यांच्या त्यांच्यासाठी अ, आम्ही अ, सुरुवातीच्या काळामध्ये जशा का बायोफॅक्टरीच्या सिरीज आहेत, म्हणजे एक बेल्लम S one, S two, S three ही सिरीज आहे, अ, पोषक L one, L two, L three ही सिरीज आहे, ट्रेससाठी प्रोसीड आहे त्यांचं, अ, वरून अ, बुरशी करण्यासाठी त्यांचं बायोलॉजिकलमध्ये बी एस एल फोर आणि अ, तुमचं ॲग्रिसिल म्हणून ट्रेससाठी आहे.
हम्म.
या सगळ्या स्टेज वाईज त्यांना आम्ही आळवणीद्वारे, फवारणीद्वारे अशा पद्धतीने शेड्यूल बनवून त्या त्या स्टेजनुसार, जसं पहिली स्टेज आहे त्या स्टेजला बेलम एस वन, पोषक एल वन हे खालून दिलं खतामध्ये, त्याच्यामध्ये मिक्समध्ये त्यांचे आठ आठ ग्रेड असू द्या, अकरा अकरा आठ ही ग्रेड असू द्या, ह्या ग्रेड त्यांना आळवणीद्वारे, स्प्रेद्वारे दिल्या आणि त्याचे त्यांना उत्तम रिझल्ट आल्यानंतर त्यांनी तेच सगळं शेड्यूल पुढेही दुसऱ्या स्टेजमध्ये बेलम एस टू असू द्या, पोषक लेवल टू असू द्या, सहा झिरो अठरा असू द्या, ह्या सगळ्या ग्रेड त्यांनी पुढे जाऊन वापरल्या.
हम्म.
त्याच्यानंतर स्ट्रॉबेरीमध्ये एक साधारण मदर प्लांटची लागण होती आणि त्याच्यामध्ये त्याच्यानंतर एक त्याला बेसळ डोस किंवा कुट्टी डोस म्हटलं जातं, बेसळ म्हणण्यापेक्षा कुट्टी डोस की जो खड्डा काढून दिला जातो, त्याच्यामध्ये बायोफॅक्टरचे आम्ही जरा रासायनिक एक वीस पंचवीस टक्के आणि सत्तर टक्के प्रोडक्ट आम्ही सेंद्रिय किंवा बायोलॉजिकल अशा पद्धतीने देत असतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि त्याच्यामध्ये देत असताना बायोफॅक्टरचे बायो डी ए पी असू द्या, एन पी के दहा वीस वीस ही ग्रेड असू द्या किंवा सुमका कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फर ही ग्रेड असू द्या आणि प्रमोट अशा पद्धतीचे चार खतं आणि आधार गोल्ड हा त्यांचा मायक्रोजा अतिशय उत्तम आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आणि ह्या सगळ्यांचं एक आणि त्याच्यामध्ये थोडी रासायनिक खतं थोडीशी जास्त प्रमाणात नाही, त्याच्यामध्ये जास्त रासायनिक खतं देता येत नाहीत, पण थोडंसं त्याच्यामध्ये असावं म्हणून मायक्रोटन वगैरे अशा पद्धतीचं कॉम्बिनेशन करून आम्ही चांगल्या पद्धतीने त्यांना बेसळ डोस बनवून दिले होते.
बरोबर. हम्म.
आणि त्याच्यानंतर ते दिल्यानंतर शेतकऱ्यांचा एवढा चांगला रिस्पॉन्स आलेला आहे आणि एवढे चांगले रिझल्ट आले त्यांना की आत्तासुद्धा आता जे लागणी झाल्या त्याचे पंधरा दिवस पूर्ण झाले, त्यांनी बायोफॅक्टरला बायोफॅक्टरचीच खतं द्या या पद्धतीची त्यांची मागणी आहे.
हम्म. हम्म.
अतिशय चांगला रिस्पॉन्स आहे, अतिशय चांगला माझासुद्धा सेल चाललेला आहे आणि मला कॉन्फिडन्स आहे त्यामुळं आणि माझं माझं काम स्वतःचं की जोपर्यंत मला कॉन्फिडन्स येत नाही तोपर्यंत मी शेतकऱ्याला देत नाही, अशा पद्धतीनं मी चालवलेलं आहे आणि खूप चांगले आणि खूप उत्तम रिझल्ट आलेले आहे स्ट्रॉबेरीमध्ये.
हम्म, हम्म. ओके. अ, तर अशा पद्धतीने स्ट्रॉबेरीमध्ये तर सरांना चांगला अनुभव आलेलाच आहे. तर सर, शेतकऱ्यांची सुद्धा पुनर्मागणी येते तुम्हाला ह्या प्रोडक्ट्सविषयी आणि अ, शेतकऱ्यांचा अजून कशा पद्धतीचा रिस्पॉन्स तुम्हाला येतोय बायोफॅक्टरच्या उत्पादनांविषयीचा आणि त्यांची काय अपेक्षा आहे अजून बायोफॅक्टरकडून?
जसं की आता बायोफॅक्टरचं काम आहे माझ्याकडं, मी इथून डिस्ट्रीब्यूट करतो किंवा काय, मग अशा पद्धतीनं खूप कमी लोकांच्याकडे आत्ता विक्रीसाठी ही औषधं आहेत की बाबा असं आत्ता सध्या कंपनी दोन वर्ष झाले आहेत तसं माझ्याकडं जसं जसं इथल्या लोकांनी जो लोकांना रिझल्ट आले त्यांनी बाहेरच्या लोकांना सांगितले, मग लांबून असू द्या, बाहेर बाहेरून आता मी सर्कलवाडीचा आहे तर मग नायगाव, नांदवळ, सोशी, खाली वाठार स्टेशन वगैरे ह्या त्या भागातून किंवा आमच्या शेजारी वाघोली गाव आहे किंवा काय ज्यांना ज्यांना कळतं आहे ते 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 लोक येऊन माझ्याकडून घेऊन जात आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जे रिसेंटमध्ये वापरत आहेत लोक प्रोडक्ट ते तर कंटिन्यू आहे, त्याच्यामध्ये काय गॅप पडला आहे किंवा कोणी असं आम्हाला सांगितलं की बाबा रिझल्ट आले नाहीत असं काही कोणी काही शेतकरी आम्हाला आजपर्यंत भेटलेलं नाही.
हम्म. हम्म. चालेल. हम्म, हम्म.
त्यामुळे खूप सुंदर रिझल्ट आहेत. आणि आपल्याला आज जर शेती वाचवायची असेल किंवा पुढं आपल्याला सेंद्रिय कर्ब वाढवायचा असेल, आता आता खूप लोक रासायनिक खतं वापरत आहेत, खूप मोठमोठ्या कंपन्यांच्या ग्रेड घेत आहेत, ऑक्साईड फॉर्म असू द्या आणि कुठल्या अजून नवीन नॅनो टेक्नॉलॉजीचे खत असू द्या, जेलमध्ये खतं येत आहेत, पण काही वेळेला हे सगळं देऊन सुद्धा रिझल्ट येत नाही.
बरोबर. हम्म. हम्म.
त्याचं एकच कारण आहे की तुमच्या जमिनीतला सेंद्रिय कर्ब नाही, अपटेक होत नाही.
नाही येत.
मग तुम्हाला तुमच्या जमिनी पुढं टिकवायचे असतील आणि त्याच्यामध्ये सेंद्रिय कर्ब जर टिकवून ठेवायचं असेल, मेनली कसं असतं, लोक म्हणतात की शेणखत भरपूर टाकल्यानंतर इतर खतं टाकायचा गरज लागत नाही.
बरोबर. हम्म.
मग त्याचं कारणच हे की सेंद्रिय तुम्ही शेणखत वापरलं तर सेंद्रिय कर्ब चांगला वाढला जातो, अपटेक चांगलं होतं आणि त्याच्यामुळे तुम्ही जर रासायनिक खतं, लिक्विड खतं जेव्हा जमिनीतून देता तेव्हा त्याचे रिझल्ट तेवढ्याच चार पटीने चांगले दिसतात.
हम्म. हम्म. बरोबर. चांगले येतात.
आणि मग जर आपण शेणखत वापरतोय तर बा हे बायोफॅक्टरीची खतं वापरल्यानंतर त्याचा निश्चितच सेंद्रिय कर्ब वाढतोय आणि त्याच्यामुळे ही खतांचा खर्च तुमच्या रासायनिक खतांचा किंवा लिक्विड खतांचा जो जमिनीमधून द्यायचा खर्च असतो तो खूप कमी होतोय.
हम्म. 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 हम्म.
हां, आणि त्याच्यामुळं लोकांनाही त्याचा फायदा चांगल्या पद्धतीने होतोय.
जाणवतं.
आणि दुसरा सगळ्यात महत्त्वाचा भाग ही स्ट्रॉबेरीवर आम्ही जेव्हा हे मागच्या वर्षी ट्रायल घेतल्या आणि ज्या लोकांनी शंभर टक्के बायोफॅक्टर वापरलं त्या लोकांना फायदे असे झाले की सर सरा सरासरी स्ट्रॉबेरीचा पिरियड हा मार्च मार्चच्या आसपास किंवा एप्रिलच्या एंडिंगपर्यंत स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरीची झाडं जे असतात, झाड जे बनलेलं असतं ते बऱ्यापैकी संपत आलेलं असतं, उत्पन्न त्याच्यानंतर निघत नाही, त्याच्यामध्ये जे हिरवळपणा असतो किंवा काय असेल ते पूर्णपणे नष्ट होऊन ती झाडं संपायला सुरुवात होती.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
पण बायोफॅक्टरीचे ज्यांनी खतं वापरली त्यांचे त्यांचे प्लॉट अगदी मे जूनपर्यंत चांगले चांगलं चांगल्या प्रकारे हुंडी टाकून चांगल्या प्रकारे उत्पन्न त्यांना मिळालं आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे ते सांगण्याचं तात्पर्य हे आहे की झाडाची लाईफ वाढते त्याच्यामुळे.
ओके. म्हणजे कारण की बायोफॅक्टरच्या अर्थातच खतं मातीवरती काम करणारे असल्यामुळे तुमचा मातीची क्वालिटी मेंटेन करते, त्याच्यामुळे तुमची जो पिरियड आहे पिकाचा किंवा जे क्रॉपचा जो टाइम पिरियड आहे तो चांगला राहतोय, त्याच्यामुळं शेतकऱ्यांना नक्कीच याचा फायदा होतोय.
शंभर टक्के फायदा.
ओके, धन्यवाद. जर तुम्हाला तुम्ही सर्कलवाडी या ठिकाणी आसपास जर शेतकरी असाल तर तुम्ही नक्की सरांशी संपर्क साधू शकता. धन्यवाद.
धन्यवाद.